BreakingNews, Delhi police आणि गुप्तचर यंत्रणांनी राजधानीमध्ये दहशत माजवण्याचा एक मोठा कट उघडकीस आणलेला आहे. हे षडयंत्र पाकिस्तानी गुप्तचर संस्था आयएसआयनं रचलेलं. हा कट रचण्यासाठी दिल्लीमध्ये आलेल्या दोन हेरांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांची ओळख नेपाळमधील वंशाचे अन्सारुल मियां अन्सारी आणि रांची येथील अखलाख आझम अशी झाली आहे. या कटातही पाकिस्तान दूतावासात तैनात असलेल्या दानिशची भूमिका असल्याचा संशय तपास यंत्रणांना आहे. सध्या पोलीस आणि इतर एजन्सी या दोन्ही हेरांची चौकशी करतायत. या संदर्भात अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडून घेऊयात. प्रमोद, दिल्लीमध्ये घातपाताचा कट होता जो की आता उधळून लावण्यात आलाय असं सांगितलं जात आहे, मात्र तरीही चिंता कायम आहे. काय अपडेट?
सेजल, खरं तर दिल्ली पोलिसांनी खूप मोठी कारवाई केलेली आहे असं आपल्याला म्हणावं लागणार आहे. जानेवारी ते मार्च या 3 महिन्यांमध्ये इसीच्या संबंधित 2 एजंटला पोलिसांकडून अटक केली गेलेली आहे आणि त्यांच्यानंतर त्यांना अटक केल्याच्या नंतर जे स्लीपर सेलचं नेटवर्क या परिसरामध्ये दिल्ली आणि देशामध्ये त्या स्लीपर सेलचं नेटवर्क उघडकीस आणण्यामध्ये पोलिसांना खूप मोठं यश आलेलं आहे असं आपल्याला म्हणावं लागणार आहे. खरं तर यामध्ये नेपाळी वंशाचा एक इसीचा एजंट होता, त्याला पहिल्यांदा अटक केली आणि त्याच्याकडनं जी जी इन्फॉर्मेशन मिळते त्यानुसार हे स्लीपर सेलचं जे नेटवर्क कशा पद्धतीने कट करत होतं त्यांना सगळ्यांना अटक करण्यात ताब्यात घेण्यात आलेलं आहे. सगळ्यात महत्वाचा मुद्दा सेजल असा समजतोय की त्या एजंटला अटक केल्या त्याच्याकडे काही कागदपत्र देखील जप्त केली आहेत आणि कागदपत्र ही त्यांनी भारतातून पाकिस्तानमध्ये पाठवली.
अगदीच धन्यवाद दिलेले आहे सर्व सविस्तर अपडेटसाठी प्रमोद. तर आपण बघतोय या दरम्यान आता दिल्लीमध्ये जो घातपाताचा कट होता तो उधळून लावण्यात आलेला आहे आणि यामध्ये दानिश नावाच्या व्यक्तीचा हात असल्याचं देखील कळत आहे. पाकिस्तानचे दोन हेर जे आता पोलिसांच्या अटकेत आहेत.